लाखो लिटर पाणी नागरिकांच्या अधिकाऱ्यांच्या समोर रस्त्यावरून वाया जात असून सुद्धा पाणीपुरवठा अधिकारी कर्मचारी आंधळ्याचं सोंग घेत आहे. खडखड नळ पाणी पुरवठा योजनेसाठी माजी मुख्यमंत्री नामदेव ना माननीय देवेंद्रजी फडणवीस यांनी सुमारे सतरा कोटी रुपयांचा भरघोस निधी या पाणीपुरवठा योजनेकरता जव्हारच्या जाहीर सभेत मंजूर केल्याची घोषणा करताच संपूर्ण जव्हार शहरात चैतन्याचे वातावरण बघायला मिळाले. मात्र या चैतन्याच्या वातावरणाला काही दिवसातच चिरीमिरीचे गालबोट लागले. वास्तविक पाहता एवढी मोठी पाणी पुरवठा योजना येत्या वीस वर्षात कधीच मंजूर होणार नाही असे असताना जव्हार नगर परिषद गेल्या तीन ते चार वर्षात तत्कालीन मुख्याधिकारी, तत्कालीन नगराध्यक्ष, पाणीपुरवठा अभियंता विशाल मोरे यांनी या पाणी प्रश्नाकडे सपशेल दुर्लक्ष करून समस्त जव्हारवासियांच्या डोळ्यात धुळफेक करून गायब झाले. मात्र ही खडखड पाणी पुरवठा योजना गेल्या पाच वर्षानंतर आजही सपशेल अयशस्वी ठरल्याचे चित्र आज जव्हार शहरात दिसत आहे. वास्तविक नगर परिषद पाणी पुरवठा अभियंता विशाल मोरे यांनी या पाणीपुरवठा योजनेतून गडगंज माया गोळा करून बदली करून निघून गेले. या योजनेकडे साफ दुर्लक्ष करून समस्त जव्हारवासियांना त्याचं हक्काचं पाणी मिळवून देण्यास अपयशी ठरले. याकडे लक्ष दिलं गेलं नाही तर शहरातील नागरिकांचा बांध फुटला तर त्यांना कोण रोखणार असा संतप्त प्रश्न या ठिकाणी निर्माण होत आहे.
ही गटारची व्यवस्थाची हे आहे. हे पाणी बघा शाळाला जातोय. ह्यांना आज दोन महिन्यापासून ही कंडिशन आहे. हे बघा, नंतर इथे ही पाईपलाईन फुटलेली आहे. हे जी विटकर दिसते ती पाईपलाईन फुटलेली आहे. त्याचं पाणी हे आताच्या सध्या बघा, हे आताच्या सध्याच्या कंडिशन पाणीची बघा, कशा गाड्या आणि कशा. आता वाजले ए, कमीत कमी अकरा साडे अकरा वाजले. आता हा टाईम आहे बघा. हा तुम्ही सांगतात ना, हे बघा, हे अकरा, आज तारीख आहे दहा, असं समजा का दहा दोन चोवीस. आता मोटरसायकली वगैरे जातात आणि इथून ही परिस्थिती बघा कशी उडतात पाणी, गाड्या वगैरे जातात. ते हे बघा, हे आताचा टाईम आहे, तुम्हाला भेटून झाल्यावर हे बघा, हे बघा ही परिस्थिती आहे ना. आता परत पाणी हे सोडलेलं आहे बघा. आता हे पाणी हे बघा, आता वाजले साडे दहा अकराचा टाईम आहे. आता हा पाणी सोडलेला आहे. आता ही बघा, ही ही कंडिशन हे बघा, पाणी बघा. म्हणजे तुम्हाला असं वाटायला नको का फिरोज काय बोलतो. हे बघा, हे हॉटेलमध्ये पाणी हे बघा, हे पाणी काय नाही हे, अरे हे पाण्याचं जरा दाखवतो ना त्यांना.
नाही नाही नाही, टाकी धुवायला टाकी धुवायला
हां, अरे सकाळी चार आणि पाच वाजता पाणी पाहायचं, चाळीस पन्नास टँकर सुटतात. विचार ना, तुम्ही जासाल का इथून?
बघा बरं.
हे रोज आज दोन महिन्यापासून आहे असं,
ठीक ठीक आहे.
एक दिवसाचं नाही ना हे. हे बघा, हे तुम्ही ही जी प्रकरण आहे ना अण्णा, तुम्ही गांभीर्याने घ्या, कारण की एवढा त्रास आहे गोरवाडीला का कोण बोलतं ते पाणी बघा कसं सुटतं. हे बघा, अकरा वाजता आहे, पाणी जाऊ राहिलं, तुम्ही बघा ना. अजिबात त्यांचं प्रशासकचं लक्ष नाही. हे आता तुम्हाला भेटल्यानंतर ही परिस्थिती आहे परत. आता कोणी कॉक बंद करायला नाही, त्यांना सांगितलं तर म्हणे नट आणून नाही देत हे पाणी सोडायला, तर काय करणार म्हणे, आम्हाला असे उत्तर देतात. वालला नट नाही, नट नाही. शिव मॅडमच्या कानावर घातलेलं हे बघा, इथून ही परिस्थिती आहे. हे बघा, रोज ना एवढं पाणी जातो ना, कमीत कमी हिशोबाने माझ्या, हे बघा, हे बघा, पन्नास साठ टँकर रोजचं पाणी जाऊ राहिलं. व्हिडिओ पाठवतोय आता. अरे सकाळी चार आणि पाच वाजता आहे ना, पन्नास साठ टँकर सुटते. हे बघ ना, पाण्याची धार तर पाय.
पण मग ते सांगतो ना.
रोजचं हे काय, रोजचं वाल ते सांगतो का नट नाही, वालला जो नट येतो ना ते नाही तर मी फिरवू कसं काय म्हणे, असे उत्तर देतात. बोल
मग आता एक काम करा, नगरपालिका
आता. नाही नाही व्हिडिओ काढू नाही ना, मला काय करायचं पाठ मी आता.
बाहेर एवढं पाणी एवढं वाया जातं मग काय?
रोजचं रोजचं एक दिवसाचं नाही, रोजचं. आता ना तुम्ही गाड्या गेला ना, पाणी किती उडतं बघा. हे बघा, हे बघा, हे बघा, हे बघा, पाणी किती उडतं बघा अण्णा. हे बघा, एवढं पाणी उडतं ना अण्णा, वैतागलो. हे बघा, हे बघा, याची काय ना काय तुम्ही दखल घ्या अण्णा. अक्षरशः एवढं कंटाळलोय ना, का एवढं पाणी उडतंय का ह्याचं काय हिशोब नाही अण्णा. आणि तुम्ही अण्णा यांना ना धारेवर धरा अण्णा. तुमच्याकडे एक ज्येष्ठ माणसं आहे, त्यांच्याकडे ही अपील आहे माझी. हे बघा ना, हे बघा, हे पाणी तर बघा, लोकाला प्यायला नाही ना, रोजचा हा बघा.